रस्त्यावरून वाहने चालवताना सर्वांना समान नियम बनवले आहेत, तरी देखील काही जण हे नियम तोडताना दिसतात. असाच एक वाहतूक चालक नियम तोडत असतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. नियम तोडल्याने नंतर त्याला रस्त्यावरून जाणाऱ्या एका लष्करी दलातील सुरक्षा रक्षकाने थप्पड लावली. व्हिडिओत दिसल्याप्रमाणे इलेक्ट्रिक स्कूटर चालवणारा एक व्यक्ती विरुद्ध दिशेने रस्त्यावरून जात होता. त्याच वेळेस समोरून येणाऱ्या कारने वेळीच ब्रेक मारला आणि कार थांबवली. याउलट विरुद्ध दिशेने येऊनच तो तरीसुद्धा कार चालकाला धमकावत होता. कार चालक आणि इलेक्ट्रॉनिक स्कूटर यांच्यामध्ये काही वेळ बाचाबाची झाली. ही घटना मागून येणाऱ्या लष्करी ट्रकच्या चालकाने पाहिली. हे पाहून त्याने संताप व्यक्त केला. ट्रकमधून उतरून त्याने स्कूटर चालकाला एक थप्पड लावली. सुरक्षा रक्षकाने दुचाकी स्वाराला समजावून सांगितले. तेवढ्यात एक महिला ट्रॅफिक पोलीस घटनास्थळी आली. ही घटना नेमकी कुठे घडलेली आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. ही घटना कारच्या डॅश कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. कार चालक योग्य दिशेने जात होता, परंतु दुचाकी विरुद्ध दिशेने येत होती. वेळेत सावध झाल्याने अपघात टळला नाही तर मोठा घात झाला असता. लष्करी जवानाने केले ते योग्यच केले अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.